करवीर तालुक्यातील वाशी इथं गजानन सातपुते आणि कुटुंबियांनी गजानन महाराजांचं मंदिर उभारलंय. ज्ञानसागर सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या मंदिराचं काम सुरू आहे. या संस्थेच्या कार्यालयाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं. या ट्रस्टच्या वतीनं महिला विकास, आरोग्य शिबिरं, विवाह सोहळे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि लघु उद्योगांना सहाय्य होणार असल्याचं सांगण्यात आलं. करवीर तालुक्यातील वाशी इथल्या गजानन भक्त सातपुते कुटुंबियांनी काही वर्षांपूर्वी गजानन महाराजांचं मंदिर उभारलंय. या मंदिराच्या माध्यमातून भाविकांना भोजन प्रसादाचं वाटप होतं. नुकतंच मंदिर कार्यासाठी ज्ञानसागर सेवाभावी संस्थेची स्थापना करण्यात आली. या संस्थेच्या कार्यालयाचं उद्घाटन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी तसंच शेगाव इथले काशीनाथ महाराज फोकमारे यांच्या हस्ते झालं. उपस्थितांना त्यांनी मार्गदर्शन केलं. या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांसाठी लघु उद्योग, आरोग्य शिबिरं, विवाह सोहळा, दिव्यांगांना सहाय्य, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणार असल्याचं गजानन सातपुते यांनी सांगितलं. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.